आत्मनिर्भर भारत निबंध. आजच्या आधुनिक युगात भारताला आर्थिक, सामाजिक आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात स्वावलंबी बनवणे अत्यंत आवश्यक आहे. आत्मनिर्भर भारत म्हणजे स्वतःच्या संसाधनांचा वापर करून भारताने इतरांवर अवलंबित्व कमी करणे आणि प्रत्येक क्षेत्रात स्वावलंबी होणे. हा उपक्रम केवळ अर्थव्यवस्थेपुरता मर्यादित नाही, तर तो नागरिकांच्या जीवनशैलीतही बदल घडवतो. आत्मनिर्भर होण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला देशातील. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. उत्पादनांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. जर आपण भारतात तयार होणाऱ्या वस्तूंना प्राधान्य दिले तर स्थानिक उद्योग वाढतील, रोजगार निर्माण होतील आणि आपल्या देशाच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. शेतकरी, उद्योगधंदे, लघुउद्योग आणि स्टार्टअप यांना प्रोत्साहन देणे, यामुळे प्रत्येक व्यक्ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल.